नमस्कार मित्र, netbhet.comच्या या नव्या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या Microsoft Excel keyboard shortcut सिरीजमधला आज पाचवा व्हिडिओ आपण बनवत आहोत. यामध्ये आज आपण पाहणार आहोत कंट्रोल आणि शिफ्ट हे दोन बटन आपण सेल सिलेक्शन साठी कसे वापरणार आहोत. सेल सिलेक्शन म्हणजे आपण एक्सेल शीटमध्ये काम करताना विविध सेल्समध्ये मूव्ह करत असतो. जनरली आपण जर कीबोर्ड शॉर्टकट माहिती नसतील तर माऊसच्या सहाय्याने एका सेलमधून दुसऱ्या सेलमध्ये किंवा रो सिलेक्शनसाठी किंवा टेबल सिलेक्शनसाठी वापरतो. माऊसच्या ऐवजी कीबोर्ड्स वापरून आपले काम चुटकीसरशी कसे करावे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण एक्सेल शीट ओपन करूया. इथे मी एक एक्सेल शीट बनवलेली आहे ज्यामध्ये मी दोन टेबल्स उदाहरणादाखल बनवलेले आहेत. आपण पाहूया शिफ्ट आणि कंट्रोल शीट वापरून आपण हे कसे सेल सिलेक्शन करू शकतो ते. उदाहरणार्थ सध्या मी माऊस वापरतो आहे. माऊसच्या सहाय्याने जर मला टेबल सिलेक्ट करायचं असेल तर मी अशा प्रकारे माऊसच्या सहाय्याने करतो. परंतु तेच जर मला कीबोर्डच्या सहाय्याने करायचं असेल तर शिफ्ट बटन दाबून बाजूचा ॲरो किंवा खालचा ॲरो प्रेस करून मी अशा प्रकारे सिलेक्शन करू शकतो. हे बघा, पुन्हा एकदा शिफ्ट बटन दाबून आपण कोणताही ॲरो सिलेक्ट केल्यानंतर त्या दिशेचा सेल सिलेक्ट होतो. अशा प्रकारे मी पूर्ण ओळ सिलेक्ट करून घेतली. त्यानंतर खालचा ॲरो प्रेस केल्यानंतर पूर्ण टेबल सिलेक्ट झालेलं आहे. जर मला या पूर्ण टेबलमध्ये विविध सेल सिलेक्ट करायचे असतील तर त्यासाठी शॉर्टकट कंट्रोल बटन वापरून करू शकतो. जर मी कंट्रोल बटन दाबून ठेवलं आणि पुन्हा ॲरो की प्रेस केली तर बघा, बाजूचा ॲरो प्रेस केल्यानंतर मी शेवटच्या सेलवर गेलेलो आहे. त्याच्यानंतर पुन्हा खालचा ॲरो प्रेस केल्यानंतर टेबलमधल्या सगळ्यात शेवटच्या सेलमध्ये गेलेलो आहे आणि त्यानंतर पुन्हा डाव्या बाजूचा ॲरो प्रेस केल्यानंतर डाव्या बाजूच्या शेवटच्या सेलमध्ये गेलेलो आहे. याचाच अर्थ टेबलमध्ये मूव्ह करण्यासाठी मला कंट्रोल बटन प्रेस करून विविध सेल्समध्ये जाता येईल. बघा, मी रो सिलेक्ट केल्यानंतर विविध सेल्समध्ये जाऊ शकतो. त्या रोच्या शेवटच्या सेलमध्ये मला जाता येतं. तर अशा प्रकारे मी शिफ्ट बटन वापरून सिलेक्शन करू शकतो किंवा कंट्रोल बटन वापरून डायरेक्ट शेवटच्या सेल्समध्ये जाऊ शकतो. कंट्रोल आणि शिफ्ट हे दोन्ही सेल बटन जर मी एकत्र दाबले आणि ॲरो की वापरल्या तर बघा काय होतं. कंट्रोल आणि शिफ्ट दोन्ही एकत्र दाबले आणि साईड ॲरो की पूर्ण रो सिलेक्ट झालेली आहे. जेवढी टेबलमधली रो भरलेली आहे तेवढी सिलेक्ट झाली. सिमिलरली जर मी कंट्रोल शिफ्ट दाबून ठेवलं आणि खालचा ॲरो जर क्लिक केला तर बघा पूर्ण टेबल सिलेक्ट झालं. म्हणजे हे टेबल सिलेक्ट करण्यासाठी मला काही सेकंदांचा वेळ देखील लागलेला नाही जेव्हा मी कीबोर्ड शॉर्टकट्स वापरले. इथे एक आणखी मोठं टेबल आहे, आपण मोठ्या टेबलमध्ये पाहूया. मी पहिल्या सेलमध्ये जाऊन कंट्रोल शिफ्ट प्रेस केलं आणि त्यानंतर ॲरो कीच्या सहाय्याने मी पूर्ण टेबल सिलेक्ट केलं.
जर मला समजा या ओळीपासून खालचं पूर्ण टेबल सिलेक्ट करायचं तर मी या ओळी 16व्या ओळीवर आलो, कंट्रोल शिफ्ट प्रेस करून खालचं बटन प्रेस केलं, त्याच्यामुळे हा टेबल उरलेला जेवढा होता तेवढा सिलेक्ट झाला आणि त्यानंतर बाजूचं ॲरो म्हणजे राईट ॲरो क्लिक केला तर बघा पूर्ण टेबल सिलेक्ट झालेलं आहे. या 16व्या ओळीपासून खाली पूर्ण टेबल सिलेक्ट झाले. तर अशा प्रकारे कंट्रोल आणि शिफ्ट या बटनचे कॉम्बिनेशन्स आणि ॲरोचे कॉम्बिनेशन वापरून आपण टेबलमध्ये पाहिजे तेव्हा पाहिजे त्या प्रकारे मूव्ह होऊ शकतो. फास्ट काम करण्यासाठी अतिशय कामाचे कीबोर्ड शॉर्टकट आहे. आता आपण आणखीन एक कीबोर्ड शॉर्टकट बघूया, परंतु त्यापूर्वी आपण बघूया कंट्रोल शिफ्ट आपण जे वापरलं कंट्रोल, त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवायची असते ती समजा या दिलेल्या टेबलमध्ये काही सेल्स नाही आहेत किंवा तिथे काही व्हॅल्यू नाही आहे. आपण उदाहरणासाठी मी हे डिलीट केले सेल्स आणि आता बघूया कंट्रोल बटन दाबून ॲरो जेव्हा क्लिक करतो तेव्हा कसं ऑपरेट होतं ते. कंट्रोल आणि राईट ॲरो क्लिक केल्यानंतर हे बघा मी शेवटच्या सेलमध्ये न जाता या सेलमध्ये आलेलो आहे D12मध्ये. त्यानंतर पुन्हा क्लिक केल्यानंतर F12मध्ये आलं. त्यानंतर पुन्हा कंट्रोल आणि राईट क्लिक केल्यानंतर मी टेबलच्या शेवटच्या सेलमध्ये गेलेलो आहे. याचाच अर्थ कंट्रोल आणि ॲरो हे जे आहे ते त्या ओळीमधली किंवा त्या कॉलममधली शेवटची भरलेली जागा सिलेक्ट करतात. जर रिकामी असेल तर ती स्किप होते किंवा रिकामी असेल तर तिथे जाऊन ॲरो थांबतो. आता इथे M12 हा सेल रिकामा आहे त्यामुळे L पर्यंत जाऊन थांबलेलं आहे. समजा मी M12 या सेलला भरलं, काही व्हॅल्यू लिहिली तिथे आणि पुन्हा येऊन जेव्हा मी सेल सिलेक्ट करतो कंट्रोल आणि राईट ॲरो करतो तेव्हा बघा M12मध्ये आलेलं आहे. यापूर्वी तो मोकळा होता तेव्हा कंट्रोल ॲरो प्रेस केल्यानंतर L12मध्ये येत होता. याचाच अर्थ कंट्रोल आणि ॲरो बटन आपण जेव्हा वापरतो तेव्हा शेवटच्या भरलेल्या सेलकडे आपण वळवले जातो. इथे मी काही डेटा पुन्हा लिहितो, 5 ओळी इथे आपण कॉपी केलेला आहे. आता शिफ्ट आणि कंट्रोल या बटनांचा आणखीन एक कॉम्बिनेशन आपण बघूया. समजा मी या टेबलच्या पहिल्या सेलमध्ये आहे आणि मला हे पूर्ण ओळ सिलेक्ट करायची आहे, म्हणजे फक्त टेबलच्या शेवटापर्यंत जर मला करायचे असेल तर मी कंट्रोल शिफ्ट दोन्ही बटन प्रेस करून ॲरो क्लिक करेल. परंतु जर मला ही पूर्ण ओळच म्हणजे इथपर्यंत पूर्ण शेवटपर्यंत ओळ नंबर 11 सिलेक्ट करायची आहे तर मी शिफ्ट दाबून स्पेसबार हे बटन दाबेन. आता बघा शिफ्ट दाबून स्पेसबार हे बटन दाबल्यानंतर आपोआप पूर्ण ओळ सिलेक्ट झालेली आहे.
टेबलपर्यंत न थांबता. त्याचप्रमाणे जर मला कॉलम सिलेक्ट करायचा असेल, समजा मी या कॉलममध्ये आहे, कॉलम एचमध्ये, आणि मला कॉलम सिलेक्ट करायचा असेल तर मी कंट्रोल प्रेस करून स्पेस बार बटन दाबेन. आता बघा पूर्ण कॉलम सिलेक्ट झालेला आहे. तर जर मला एखादा कॉलम किंवा रो पूर्णपणे डिलीट करायची असेल तर त्यासाठी हा शॉर्टकट का उपयोगी असतो. समजा आपल्याला 18वी ओळ डिलीट करायची आहे तर त्यासाठी मी शिफ्ट बटन दाबून स्पेसबार दाबेन, त्यामुळे हे पूर्ण सिलेक्शन होईल, पूर्ण ओळ सिलेक्ट होईल. आणि त्यानंतर ही ओळ डिलीट करण्यासाठी कंट्रोल मायनस, मायनस म्हणजे वजा, कंट्रोल मायनस हे बटन दाबलं की ही ओळ आपोआप डिलीट होईल. समजा मला यामध्ये एखादी रिकामी जागा ॲड करायची आहे तर मी काय करेन, शिफ्ट करून स्पेसबार करेन, त्यामुळे ओळ सिलेक्ट होईल. त्यानंतर मी कंट्रोल शिफ्ट आणि प्लस प्रेस करेन. कंट्रोल शिफ्ट आणि प्लस म्हणजे रो ॲड करणे, कंट्रोल मायनस म्हणजे रो वजा करणे. हे बघा, ह्याच रोला आपण वजा करूया, कंट्रोल मायनस प्लेस केलं, ही रो वजा झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण कॉलमसाठी देखील हे करू शकतो. समजा मी या एच कॉलममध्ये आहे, एच कॉलममध्ये पूर्ण कॉलम सिलेक्ट करण्यासाठी आधी कंट्रोल स्पेसबार प्रेस केला, बघा पूर्ण सिलेक्ट झालेलं आहे. त्यानंतर मी कंट्रोल शिफ्ट आणि प्लस अधिक हे बटन प्रेस केलेलं आहे, त्यामुळे एक नवीन कॉलम आता एचच्या जागी ॲड झालेला आहे. हा कॉलम मला वजा करायचा असेल तर मी कंट्रोल मायनस प्लेस करेन, त्याच्यामुळे हा कॉलम वजा झालेला आहे. अशा प्रकारे कंट्रोल शिफ्टचे, कंट्रोल स्पेसबारचे, शिफ्ट स्पेसबारचे, कंट्रोल शिफ्ट आणि ॲरोचे असे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आहेत. ते कॉम्बिनेशन्स तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यामुळे ते तुम्हाला नक्की जमतील, लवकर लक्षात राहतात हे कीबोर्ड शॉर्टकट्स. आणि मला खात्री आहे एकदा तुम्ही हे कीबोर्ड शॉर्टकट्स वापरून पाहिले त्यानंतर किमान या गोष्टींसाठी माऊसला हात तुम्ही लावणार नाही, कारण बराच वेळ आपला याच्यामध्ये वाचतो आणि एक्सेलमध्ये काम करणं सुसह्य आणि सहज होऊन जातं. कंट्रोल शिफ्टचे आणखीनही बरेच उपयोग आहेत, परंतु एका व्हिडिओमध्ये ते सर्व कव्हर करणं शक्य नाही आणि ते एकत्र लक्षात ठेवणंही शक्य नाही. त्यामुळे आपण पुढील व्हिडिओजमध्ये विविध शॉर्टकट्स थोडे थोडे करून प्रॅक्टिस करूया आणि पाहूया. नेटभेटचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर लिहून कळवा. नेटभेटकडून तुम्हाला आणखीन कुठले स्पेसिफिक व्हिडिओज पाहायचे असतील तर तसे आम्हाला कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.